Prabhadevi आणि पहिल्याचं Elphinstone raod. कधी कधी वाटतं कशाला नावं बदलतात, तीच जुनी नावं आपलीशी वाटतात. Prabhadevi हे आत्ताचं नाव आणि पहिल्याचं नाव Elphinstone raod. लोकांची इथे कामाला जायची धावपळ आणि मी फिरतोय आज Prabhadevi दादर. मी निवांत चाललोय आणि Mumbai त रस्ता क्रॉस करायचा म्हणजे एक दिव्यच. मला वाटत नाही किती वर्ष लागतील अजून की Mumbai मध्ये लोक प्रॉपरली रस्ता क्रॉस करतील, प्रॉपरली गाड्या जातील. सध्या तरी परळ आणि Prabhadevi चं काम आहे ना हे लांबलंय. मला पर्सनली वाटतं महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतरच ते काम मार्गी लागेल. इथे किती जुन्या जुन्या बिल्डिंग आहेत. मी जसं मागे म्हणाल्याप्रमाणे सूरज बिल्डिंग हा दिसतोय तो इंडिया बुलचा टॉवर. हे Mumbai चं रोजचं वेळापत्रक. सकाळी उपनगरातून कामावर यायचं आणि नंतर संध्याकाळी परत आपल्या घराला लागायचं. एक मिनिट, आता रस्ता क्रॉस करून घेतो. हा बघ, हा समोर रस्ता गेला ना तो दादरला आणि हा इकडे गेला तो लोअर परळ महालक्ष्मी चर्चगेटला. या बी एस टीच्या बस. आणि या समोरच्या ज्या बिल्डिंग दिसत आहेत ना, ह्या सगळ्या चाळी बघा, सगळ्या जुन्या चाळी आहेत. आता ही एक मजली चाळ आहे, म्हणजे किती जुन्या असतील, इंग्रजांच्या काळातल्या ह्या चाळी आहेत. आणि हे पूर्ण सम एल्फिन्स्टन Prabhadevi च्या नाक्यावरच चाळ आहे. हा सारथी रेस्टॉरंट आणि बार. आणि हे सगळे खालचे जेवढे पण गाळे आहेत ना, हे एका जमान्यातल्या खोल्या होत्या लोकांच्या, त्या सगळ्या आता भाड्याने देण्यात आल्या. कुठे हार्डवेअरची, कुठे कपड्याची दुकानं. आता हे बघा, सकाळ सकाळी या परागच्या दुकानातून बाहेर येणं म्हणजे वेगळीच गोष्ट. लोक सकाळी चहा पितात आणि काही लोक ठीक आहे असो. आता ही बघा, ही एक मजली चाळ, किती जुन्या चाळी आहेत. मला वाटतं इकडे पहिली कौलं असावी, ते कौलं काढून आता इथे हे पत्रे टाकलेले आहेत आणि त्याच्या मागे हे टॉवर. आता हा स्वामींचा मठ, असे स्वामींचे बरेच मठ आहेत इथे. एक दादरला, एक चर्नी रोडला आहे, गिरगावला. आणि ह्या अशा देवळांच्या बाहेर बऱ्याच गायी असतात. अजून पण Mumbai मध्ये गायी घेऊन बसतात लोक आणि त्यांना चारा घालणारी लोक आहेत. आणि अजून वर्षानुवर्ष बरेच वर्ष चालेल. पण हे बघा, मगाशी म्हटलं ना तसं हे कौलारू घर आहेत, ही कौला कौलारू सगळी चाळी आहेत या. आणि ह्याच त्यावेळेला उंच होत्या आणि आता त्याच्या मागे टॉवर आल्यामुळे त्यांचीच उंची आता कमी झालेली आहे. ही दोन मजली चाळ. पहिले सात माळ्याच्या बिल्डिंगी म्हणजे उंच वाटायच्या, त्याच्या आधी चार माळ्याच्या, त्याच्यानंतर सात माळ्याच्या, म्हणजे त्याच्या आधीच्या ह्या दोन माळ्याच्या बिल्डिंगी, त्याच्यानंतर मग टॉवर, सात माळ्याच्या बिल्डिंगी सुद्धा छोट्या वाटायला लागल्या. आणि आता हे टॉवर, हे बघा, ही एक सवय असते Mumbai लोक Mumbai तल्या लोकांना, आपल्या घरातला कचरा असा दुसऱ्याच्या दरवाजात आणून टाकायचा. आणि बघा ना, सगळीकडे हे टेकू लावलेले आहेत या बिल्डिंग्सना. आता ह्या कधी रिडेव्हलप होतील. आणि ह्या आता चा ही समोर जी चाळ दिसते ना, ह्या चाळीच्या मागे बघा, ह्या मधल्या भागामध्ये सुद्धा घरं बांधलेली आहेत. हे बघा आपल्याला दिसतंय. आणि हे प्रत्येकाने मागे चॅनल टाकून वाढवलेले आहेत खोल्या. सेम असाच प्रकार बीडीडी चाळीमध्ये सुद्धा, कारण की घरं छोटी छोटी आहेत, दहा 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 बाय दहाच्या खोल्या, त्याच्यामध्ये किती लोक राहणार. पहिली दोन लोक होती, मग दोघांची चार झाली, आता ती चाराची बरीच कुटुंब वाढली. हे बघा, ही सुद्धा एक एक मजली बिल्डिंग दिसते. आणि मी बघितलं नाही इथे Prabhadevi एरियामध्ये, Prabhadevi ला तर इथे तेलुगू लोकांची वस्ती सुद्धा भरपूर आहे. आता ही एक मजली बिल्डिंग आणि हनुमानाचं मंदिर. आणि बघ आता हा रस्ता जातो आणि बघ आता हा रस्ता जातो सामनाच्या ऑफिसला, आणि इथून आपण मागून गेलो की Worli नाक्यावरती पोहोचतो. आणि इथे मी बघितलं, बरेच वर्ष मी बघितलं, आता हे असे पाण्याचे पिंप असतात विकणारे, हे ब्ल्यू कलरचे पिंप विकणारे. हे बघा ना, सगळी Mumbai उंचच उंच वाढते, सगळीकडे उंच उंच टॉवर आहेत. त्याच्यासमोर ह्या चाळी तर एकदम छोट्या वाटतात. ही मला वाटतं नागू सयाजी वाडी आहे, बरोबर. आता आपण नागू सयाजी वाडीतून पुढे आलोय आणि ही बोटावाला चाळ, ही बोटावाला चाळीची मागची बाजू आहे.
या बघा ना, ह्या किती जुन्या जुन्या चाळी आहेत. आणि इथे मला वाटतं बाजूला रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे आणि ही एक अजून एक एकमजली चाळ आहे. मला कधी कधी वाटतं, खरंच कळत नाही की हा इतक्याच Mumbai चं डे-, रिडेव्हलपमेंट व्हायला किती वर्ष लागतील. आणि खरी मुख्य समस्या जी आहे ती आहे पार्किंगची. इतक्या लोकां, प्रत्येक घरामध्ये आता एक गाडी आहे. आता हा बघा, हा जो तुम्हाला हे घर दिसतंय बघा कसं वाढवलेलं आहे त्यांनी, ती पूर्ण ते तिथे चॅनल टाकून वाढवलेलं आहे. आता ही बघा, हे किती संसार असे बांबूच्या परातीवर उभे आहेत. बघा ना, अख्खी बिल्डिंगीला बांबूची परात लावून टेकू देऊन उभी केली आहे आणि तरी सुद्धा लोक राहत आहेत, कारण की Mumbai चं, Mumbai ची खरी किंमत. आणि मी एक फिरताना बघितलं ना, खूप मराठी लोक इथे आता कमी आहेत. म्हणजे प्रत्येक मला वाटतं एक दहा मराठी लोकांच्या मागे चार परप्रांतीय आहेत आणि ते सगळे युपी आणि बिहारचे जास्त आहेत, भैये लोकच जास्त आहेत. म्हणजे प्रत्येक जण आपला एक काय ना काहीतरी धंदा टाकून बसलेला आहे. ही बोटावाला चाळचा हा गेट एंट्रन्स बघा ना, पूर्ण चाळ ही कशी, अ, बांबूच्या परातीवरती उभी आहे. आता हे बघा, हे जे मगाशी म्हणालो ना Prabhadevi स्टेशन, त्या Prabhadevi स्टेशनचं हे खरं Prabhadevi मंदिर, हे अठराशे पन्नास सालचं मंदिर आहे, इतकं जुनं. आणि ह्याच्यावरूनच मला वाटतं आता Prabhadevi स्टेशनला Prabhadevi नाव पडलं. खूप जुनं असं मंदिर आहे. आणि इथे बघा, हा एक दिव्यांचा खांब उभा आहे आणि तिथे एक शिलालेख पण आढळतो. त्या शिलालेखावरती अठराशे पन्नासचा उल्लेख दिसतोय बघा, सन अठराशे पन्नास. मला वाटतं ही कुठली लिपी आहे समजत नाही, मोडी लिपी आहे वाटतं. तर मी मग तर मी आता देवाच्या पाया पडून, देवीच्या पाया पडून पुढे निघालो.
आणि अख्ख्या Mumbai मध्ये, पूर्ण Mumbai मध्ये कुठेतरी रस्त्याचं काम, कुठे कॉन्क्रीटचं काम, कुठे ब्रिजचं, मेट्रोचं, अख्खी Mumbai खोदून ठेवली आहे. आता कळेल पुढच्या ह्या पा-, येणाऱ्या पावसात जर कधी मुसळधार पाऊस पडला त्याच्यानंतरच खरं Mumbai मध्ये काय होईल ते समजेल. हे बघा, सगळ्या मी बघितलं Prabhadevi एरियामध्ये, पूर्ण Prabhadevi एरियामध्ये ह्या अशा, अ, एक मजली दुमजली चाळी आहेत. आता इथूनच समोर सिद्धिविनायक मंदिर आहे आणि म्हटलं मगाशी आता ही कादरी मेन्शन बिल्डिंग आहे आणि या कादरी मेन्शन बिल्डिंगच्या मागच्या बघा हा पूर्ण मोकळा परिसर असावा. त्या मोकळ्या परिसरामध्ये हा असा, अ, पूर्ण ही बैठ्या चाळी आहेत आणि एक Mumbai चा पॅटर्न फिक्स आहे. कुठेही मोकळी जागा दिसली, बैठी मैदानं दिसली ना की पहिले एक मंदिर बांधायचं छोटंसं, गणपतीचं, हनुमानाचं किंवा साईबाबांचं, आणि मग त्याच्या बाजूला हळूहळू छोट्या छोट्या दहा बाय दहाच्या खोल्या बांधायच्या आणि नंतर पूर्ण ती वस्ती तयार होते आणि मग त्याला कुठल्या तरी नगराचं वगैरे नाव द्यायचं. तर हा अख्ख्या Mumbai मध्ये पॅटर्न राबवला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे इतकी जास्त झोपडपट्टी वाढलेली आहे. आता ही कादरी मेन्शन बिल्डिंग ही सुद्धा किती जुनी आहे बघा. हे ॲक्वा मेट्रोचं सिद्धिविनायक स्टेशन. आता खरे म्हणजे मेट्रो चालू झाली आहे ही, आणि याच्या पुढचं स्टेशन आहे ते Worli आणि त्याच्या पुढे आचार्य अत्रे चौक. आणि ह्याच्यात तिकडे आपण जर गेलो अंधेरीच्या दिशेने तर पहिलं ह्याच्यानंतरचं येतं स्टेशन ते दादर आणि मग मला वाटतं शीतलादेवी माहीम. बघा मी मगाशी म्हणालो ना, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला युपीवाले दिसतील. आता हा युपीवाला नारळवाला बिहारवाला आहे आणि त्याचा आणि नारळाचा काही संबंध नाही, पण त्याने तिकडे धंदा लावलेला आहे. बघा हे किती जुनं झाड दिसतंय, खूप असं जुनं, अक्षरशः याची मुळं वरपर्यंत आलेली आहेत, इतकं जुनं झाड आहे झाड आहे. आणि हे रवींद्र नाट्य मंदिर, त्याचं आता रिनोव्हेशन चालू आहे. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी. हे बघा हे सिद्धिविनायक मंदिर. तो मेट्रोचा बघा एक गेट तिकडे सुद्धा आहे आणि एक इथे, आणि याच्या खाली पूर्ण खाली मेट्रो आहे ह्या रस्त्याच्या खाली. तर माझा ॲक्वा मेट्रोवरचा सुद्धा व्हिडिओ आहे. बघा ना, ही पूर्ण टॉवर उंचच उंच बिल्डिंग Mumbai होते.
कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे ना, कारण पहिल्या काय बिल्डिंगीमध्ये रूम कमी होते आणि आता बिल्डिंगमध्ये जिथे तीस चाळीस रूम होते तिथेच आता कमीत कमी दोनशे तीनशे रूम होत आहेत. तेवढ्या लोकांना पार्किंगची खरंच खूप मोठी समस्या आहे. आता आलो आहे आपण परत एल्फिन्स्टनला आलो आहे. हा एल्फिन्स्टनच्या मी नाक्यावर आलो आहे आणि इथून आता जाऊ परत कामगार मैदानाच्या दिशेने. किती संसार इथे राहतात, वर्षानुवर्ष आज राहतात. त्यांच्या मला वाटतं चौथ्या पाचव्या पिढी असेल. मी कधी कधी विचार करतो, हे असे ह्याच्या ही रिक्षा चालली आहे ना, हे लोक दिवसाला किती कमवत असतील ना, आणि किती लांबून येत असतील, कुठून कुठून येत असतील, कुठल्या कुठल्या गावातून. हे बघा, असे इकडे दिवाळीचे कॉमन कंदील लावलेले असतात, खूप छान वाटतात बघायला दिवाळीमध्ये. असं म्हणतात रोज सुमारे ऐंशी लाख लोक Mumbai मध्ये प्रवास करतात लोकल ट्रेनने. तर अशी Mumbai, जो तो नुसता धावतोय बघा पैसे कमवण्यासाठी, कुठून कुठून लोक येत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो ना, ह्या Mumbai मध्ये कधी थांबणारच नाही, हे कधीच होणार नाही. आणि जे म्हणतात ना स्पिरिट बिरिट, मस्त Mumbai चं स्पिरिट आहे, Mumbai उद्या कामं हे लागली, काही झालं की काही स्पिरिट वगैरे असं नसतं. जो तो आपल्या कामासाठी मरत असतो, आपल्या पैशासाठी मरत असतो. हायर मध्यमवर्गीय असतात ते आपल्या ई एम आयसाठी मरत असतात आणि जे खालच्या वयाचे असतात ते आपल्या भाडं वगैरे भरण्यासाठी मरत असतात. त्याच्यामुळे स्पिरिट वगैरे काही नसतं, प्रत्येकाला इथे काम करावं लागतं आणि प्रत्येकाला आपल्या जिंदगीची, आपल्या रोजची जद्दोजहद करावी लागते. पण मला Mumbai मध्ये फिरायला खूप आवडतं, साऊथ Mumbai मध्ये, कारण की त्या जुन्या बिल्डिंगी, Mumbai ची इकडची वेगळी वाईब ती उपनगरामध्ये नाही आहे. आणि इथे सगळे एरिया जवळजवळ आहेत जर तुम्ही बघाल तर. तुम्ही कुठूनही Mumbai मध्ये आलात, माटुंगा घ्या, दादर घ्या, Prabhadevi, लोअर परळ, Worli, इवन पुढे गेलात तर ग्रँट रोड, चर्नी रोड, तुम्ही पायी कुठून जवळजवळ जाऊ शकता. बी एस टीची सुद्धा सो सोय आहे. बघा, मी ती तुम्हाला तेच सांगत होतो मगाचपासून, तेच सांगतोय, परत परत तेच म्हणतोय. इतक्या बिल्डिंगी आहेत इथे, ह्या बिल्डिंगी, प्रत्येक बिल्डिंगीचं रिडेव्हलपमेंट होणार आहे आणि ते कधी होईल देवाला माहिती.